नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील हिंगणा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या हिंगणा विधानसभा मतदारसंघामध्ये नागपूर जिल्ह्यातील नागपूर जिल्ह्यातील हिंगणा हा तालुका आणि नागपूर ग्रामीण या तालुक्यातील काही महसूल मंडळांचा समावेश या हिंगणा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या मतदारसंघ पुनर्रचना करताना या हिंगणा विधानसभा मतदारसंघाला पन्नास क्रमांक दिला आहे. या रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या ह्या हिंगणा विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं या नकाशामध्ये दाखवलेला आहे. अगदी डाव्या बाजूला हा गुलाबी कलरमध्ये असणारा हिंगणा विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या हिंगणा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार समीर मेघे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख एकवीस हजार तीनशे पाच मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजय घोडमारे यांना पंच्याहत्तर हजार एकशे अडतीस मते मिळाली होती. अशा प्रकारे सेहेचाळीस हजार एकशे सदुसष्ट सदुसष्ट मताच्या मताधिक्याने समीर मेघे हे या हिंगणा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वांनीच आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. दोन हजार दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार समीर मेघे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बगे यांचा पराभव केला होता. आणि काँग्रेसचे देखील उमेदवार या दोन हजार चौदाच्या विधानसभा मतदार विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मते ही काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेली दिसून येतात. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग काँग्रेस यांची आघाडी असल्याकारणाने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घोडमारे यांचा पराभव भाजपचे उमेदवार समीर मेघे यांनी केलेला दिसून येतो. आता मताधिक्य बघितलं आपण तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत जवळपास चोवीस हजार मताचं मताधिक्य दिसून येत आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ते समीर मेघे यांचं मताधिक्य वाढलेलं दिसून येतं. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्व सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.